इचलकरंजीतील कुख्यात बी के गँगचे गुन्हेगारी कारनामे लक्षात घेऊन या टोळीचा म्होरक्या बच्चन कांबळे याच्यासह तेरा जणांना एक वर्षासाठी Kolhapur जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलंय. गुन्हेगारी टोळ्यांवरील ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जात आहे.
गुन्हेगारीच्या समूळ उच्चाटनासाठी पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी गुन्हेगारी टोळ्यांवर कडक कारवाईचे आदेश दिलेत. त्यानुसार इचलकरंजी परिसरातील कुख्यात बीके गँग या संघटित गुन्हेगारी टोळीविरोधात गावभागचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी हद्दपारीचा प्रस्ताव दिला होता. त्याला मंजुरी देत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बीके गँगचा म्होरक्या बच्चन कांबळे याच्यासह तेरा जणांना Kolhapur जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केलंय. हद्दपार कारवाई असलेले गुन्हेगार पुन्हा जिल्ह्यात दिसून आले तर अधिक कठोर कारवाई केली जाईल, असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय. आजवर इचलकरंजीतील काही गुन्हेगारी टोळ्यांवर पोलिसांनी कारवाई करून प्रत्येक टोळीतील पाच ते सात जणांना हद्दपार केलं होतं. पण बीके टोळीतील तेरा जणांवर हद्दपारीची कारवाई केल्यानं ही सर्वात मोठी कारवाई असल्याचं बोललं जातंय.